नाही सोडेल त्यांनी.
नाही काय याचा जोड इकला तो.
एकच मिनिट. अरे हाव हाव सुटलाच भो, सुटलाच भो मित्रांनो. दाखता दाखताच गेलं,
बघा बघा काढा चांगला.
दाखता दाखता धिंगाण झालं. साठी दाखलो त्यांना.
वासरूच लय करा मी.
वासरू गरम आहे बा. अरे हाव हाव, अरे हाव, अंगोरी ते धिंगाणा.
हा बघा काढा शूटिंग काढा.
हाव हाव हाव,
घ्या मागून मोरून घ्या.
तुम्ही जवळ तुम्ही वस्तू म्हणजे चीजाची क्वालिटी ना, क्वालिटी क्वालिटी.
मग कशाला बैल घ्या.
हा एकच नंबर मित्र. हा काका परिचय द्या तुमचा एकदा.
आमचं पण हशम शेख.
हा राहणार जांभळी.
जांभळी.
एकच नंबर मित्रांनो. हे काय करता, एकच मॉडेल आणता, पण असं मॉडेल आणता का बाजारामध्ये अलगच दिसतं सगळ्यामध्ये. नमस्कार मित्रांनो, आपल्या युट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो आहे रविवारच्या बैल बाजारामध्ये. तर आज तारीख आहे 23/11/2025. तर मित्रांनो आज आपण संपूर्ण गाई, बैल आणि गोरे यांचा संपूर्ण आपण व्हिडिओ काढणार आहे. तर मित्रांनो चॅनलमध्ये नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला लासुर स्टेशन बैल बाजार, धान्य मार्केट, कांदा मार्केट याचे सर्व व्हिडिओ आपण देतच असतो आणि शेतकऱ्यांच्या मुलाखती सुद्धा घेतच असतो. तर मित्रांनो आज आपण सकाळीच आपण 8:30 वाजता आलेलो आहे, जेणेकरून आपल्याला दुसरं काम पण असतं. तर आज थोडं म्हणजे बैलाचा बाजार भरतोय, तर पूर्ण चला तर मग पूर्ण व्हिडिओ दाखवू. नमस्कार मित्रांनो, आपल्या युट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, यांनी हा गोरा घेतलेला आहे. पहिल्यांदा बघितलं होतं आपण, ते गोरा चपळ होता आणि त्याच जोडीमधला हा गोरा यांनी घेतलेला आहे. तर तुमचा परिचय द्या आम्हाला एकदा.
शिवाजी कैलास निगोटे, हडस पिंपळगाव.
आडस पिंपळगाव. तर तुम्ही हा गोरा कशा पटासाठी घेतला का रेसिंगसाठीच घेतला?
हा, तांग्यासाठीच घेतला. हा, रेसिंगसाठी.
म्हणजे आपल्या करुडीच्या लखनना बाजी मारलं म्हणून तुम्हाला जशी गुदगुल्या झाल्या काय, त्याचं पाहूनच तुम्हाला एक घ्या वाटला बा
हा, त्याचं पाहूनच घेतलं मग आम्ही. आमची बी इच्छा आहे भाऊ काहीतरी गाडी बिडी आणावं आम्ही.
गाडी बिडी आणून
त्यांना लय मोठी आणली आहे मोटरसायकल.
मोटरसायकल बा.
हा,
मग तुम्ही आता पुढं डिसेंबर मध्ये आहे ना एक पट, यालाच घेऊन उतरणार आहे बा.
उतरणार नाही आम्ही खेळात. हा,
मग तुम्हाला तयारी तशी करावं लागन, मग करावं लागन.
करू ना.
तुमच्याकडे काही अव्वल आहे का एखादं गोर आहे का?
आहे ना.
तर तुम्ही म्हणजे तुम्ही पण
घोड्या बैलात गोरा आहे ना आमच्या बी.
आहे का? तर मग तुम्ही गेलते की ते मोठं म्हणजे जास्त त्याचं मोठं बक्षीस बिन रक्कम बी तेवढीच होती म्हणून.
नाही नाही. हम्म.
तर ओके, तर हा तुम्ही गोरा घेतलेला आहे.
हम्म.
तर <coughs> व्यापाऱ्यांनी किती सांगितले होते आणि किती मध्ये तुम्ही घेतला?
यापर्यंत सांगितलं त्याची 1 लाख.
1 लाख सांगाच टायमाला.
सांगायचं टायमाला.
मग किती मध्ये घेतला?
55.
55, म्हणजे अर्ध्याला अर्धा डायरेक्ट.
हा.
मग त्यांनी मला 45 सांगितलं, तर मग 25 मध्ये भेटन का
नाही नाही, 45 सांगितलं ना, 45.
ते चप्पलचे?
गोरा तास आहे ना तो.
हा हो का?
वस्तू वस्तू फरक आहे ना.
तर मग तुम्ही चालून दाखवा आम्हाला एकदा, त्याच्यासारखी काही चप्पल ना आहे याच्यात नाही कळा ना आम्हाला. तुम्हाला कसं नाही. हो हो मकर आहे बी. हो हो एकच नंबर आहे मित्रांनो.
वड.
एकच नंबर आहे बी.
छानून घेतला आम्ही, पुऱ्या दावणीतून एक घेतला.
पुऱ्या बाजारात बघितला होता आणि त्याच्यामध्ये हा तुम्हाला चांगला वाटला.
मग हा.
मित्रांनो बघू शकता की ज्यांना पारा किती बरोबर जसं म्हणजे क्वालिटीचा आपल्या मापात म्हणा किंवा आपल्या मनासारखं बैल असलं तर आपण गोरा घेऊन टाकतो. यांनी हा घेतलेला आहे मित्रांनो. एकच नंबर आहे मित्रांनो. व्यवहारमध्ये खुश आहे का?
हा, काहीच प्रॉब्लेम
तर तुम्ही कसं सांगितलं नेमकं काय काय त्यांना तुमच्या हे सांगितले समस्या नेमकं?
काहीच नाही. आम्ही माती म्हणून घेतला डायरेक्ट.
डायरेक्ट माती म्हणून
डायरेक्ट माती, चालू नाही चालू, पैसे मोजून घ्यायचे, बैल आमच्या हातात द्यायचे.
आता सगळं झालं, व्यवहार झाला.
हो हो.
ओके, एकच नंबर आहे मित्रांनो. धन्यवाद. चॅनलमध्ये नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला लासुर स्टेशन कांदा मार्केट, धान्य मार्केट आणि बैल बाजार याचे व्हिडिओ मी नेहमीप्रमाणे टाकत असतो. धन्यवाद. थांबा, एक फोटो काढतो एकदा.
आम्ही शेवगावचे येतो, गणवट केदारनाथ नामदेव नाव आहे माझं.
तुमच्याकडे कोणते कोणते बैल असतात?
चालू कामाचे खिलारी वासर जत्राचे.
गावरान बी असतात, म्हणजे ऑल इन वन आहे तुम्ही सगळंच.
गावरामपणा. हा, सगळं सगळं.
आज किती आणले तुम्ही?
आज 10 आहेत.
10 आणले. आज व्यवहार झाला काही?
हा, एक विकलाय.
एक विकला. ओके, 5 आज म्हणजे 10 होती, एक विकला, एक विकला सकाळ सकाळी विकला.
हा, एक विकलाय आता सकाळ सकाळी. हा.
तर आज पहिल्या नंबरचा गोऱ्याची मला माहिती द्या. हा किती दाती काय?
हा, दोन दाते.
2 दाती.
हा.
2 दाती. काही तांगेल चालेल?
हा, गाडीला चालू आहे.
गाडीला चालू आहे.
हा.
जरा मारकुंडा दिसतो जरा.
हा, मारकोंडा आहे.
मारकुंडा आहे. ओके, तर लांब पोराला सोडायचं काम नाही मित्रांनो.
नाही नाही नाही.
हा चालेल. ओके, त्याचे ऑफर काय म्हटले?
त्याची 22,000 बघ.
22,000.
हा.
एकच नंबर मित्रांनो. आणि ही जोडी हिचे काय किती दाती काय?
ही आदत आहे.
आदत आहे.
हा.
तर वखराला
नाही, वखराला नाही चालू.
टांगेल चालू आहे.
अजून हा टांगेल चालू.
टांगेल चालू आहे. हाना मारायला याला हे दुई गरीब खांदे कोणता आणू शकता?
नाही, गरीब आहेत एकदम. हा. हा, कोणते पण.
ओके, तर याची ऑफर काय म्हणले?
55,000.
55,000. चॅनलच्या माध्यमातून आज 2-4 हजार कमी.
कमी होईल 100%.
ओके, तर मित्रांनो यांच्याकडे पुरे खिल्लारच आणले यांनी. आणि याचे काय म्हटले?
हे दोन दोन आहेत.
2-2 दाती.
हा.
तर याचे कामाला कोणाचे?
हा, गाडीला चालू आहे.
फक्त गाडीला चालू आहे, वखराला नाही आज नाही का?
हा, आम्ही नाही झोपले.
किती महिने काय याचं?
दोन दोन दात वासर आहेत.
2-2 दात आहे.
हा.
एकच नंबर मित्रांनो, बघू शकता. यांची ऑफर काय म्हटले?
यांची वापर 75,000.
75,000.
हा.
कमी जास्त होऊन जाईल. हो, एकच नंबर आहे मित्रांनो. आणि एखाद्या शेतकऱ्याला असं सुट्टा बैल पाहिजे तर भेटून जाईल जोडीमध्ये फोडून भेटाल.
भेटून जाईल, भेटून जाईल, 100% भेटून, काय
ओके, चला येते.
अडचण. पिंटू सांगा यांचं. हा, कधू
सांगा.
चला.
हे.
आता तुम्ही दुसरे. बरं, तुमचं सांगा एकदा, हे सांगा मला एकदा.
हे आता ते.
आदत आहे.
हा.
तर वाखराला काय आणले?
नाही, फक्त गाडीला चालू आहे.
टांग्याला गाडीला चालू आहे.
हा,
एकच नंबर. किती दाती?
आदत आहे.
आदत. तर हाना मारायची काही?
नाही, मारीत बीत नाही, गरीब एकदम.
गरीब आहे. एकच नंबर आहे मित्रांनो. बरोबर. यांची काय ऑफर म्हटली?
85.
85,000.
हा,
एखादा फोडून शेतकऱ्याला पाहिजे तर बैल फोडून भेटू शकतो.
फोडून देऊ. हा, भेटन ना.
तर व्यवहारामध्ये चॅनलच्या माध्यमातून कमी जास्त होऊन जाईल.
हा, होऊन जाईल ना.
ओके.
यावर बसले मागं पुढं होऊन जाईल ना.
सांगायचे का ते असते ना व्यवहारमध्ये कमी जास्त.
हो, होईल ना.
ओके. दोनच आणले मागे.
नाही आहे नाही काय अजून आहे ना पुढं.
ओके, चला ठीक. साठी दाखवलं त्यांना.
नाही, वासरूच लय करा मी.
वासरू गरम आहे बा. अरे हाव हाव, अरे हाव, अंगोरी ते
हा बघा, काढा शूटिंग काढा.
हो हो हो.
घ्या मागून मोरून घ्या.
तुम्ही जवळ तुम्ही नाही सोडेल त्यांनी.
नाही काय याचा जोड इकला तो.
एकच मिनिट. अरे हाव हाव, सुटलाच भो, सुटलाच भो मित्रांनो. दाखता दाखताच गेलं,
बघा बघा, काढा चांगला.
दाखता दाखता धिंगाण झालं. ते सुटलं ते, आता काय करा, गेला ते आता हिंडायला. गरमच वासरू जरा. ओके, चालेल. तो लोक यायची द्या. एक गेला मित्र सुटून. सोडूच नका त्यांना, राहून द्या,
हे बी आदत आहे. हे
सोडू नका मित्रांनो. हा, हे किती जाती आता ते घे, आता ते एक मिनिट, एक मिनिट, बघू शकता.
आदत आहे बी. हा, ते वाचो शूटिंग काढा त्याची.
आणलं उदाहरण मित्रांनो, आणलं मित्रांनो धरून गेलं ते आपण टेस्टिंग करायसाठी दाखवलं त्यांना.
नाही, वासरूच लय करा मी.
वासरू गरम आहे बा. अरे हाव हाव, अरे हाव, अंगोरी ते
हा बघा, काढा शूटिंग काढा.
हो हो हो.
घ्या मागून मोरून घ्या.
तुम्ही जवळ तुम्ही तुम्ही सांगा, माईक तुमच्याकडे ना.
हा, हे काय.
हो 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 हो.
हो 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 हो.
अरे चप्पल आहे मित्रांनो, एकच नंबर आहे.
पायाला की वासरू आहे.
पाया लागी तर टांगेलाच आणले का?
हा हा, टांग्याला.
टांगेलाच आणले. पटाच्या लागीच आहे बुवा.
हा, पाटाला की गोर.
ओके. किती जाती म्हणले?
आदत आदत.
आदत.
हा,
तर काय ऑफर याची?
सांगायला 51 आहे.
51,000.
हा
चॅनलच्या माध्यमातून आलं कमी जास्त होईल.
हा, होईल ना, यावर बसले होईल ना.
एकच नंबर मित्रांनो, चोपडा गोर आहे.
त्याचा जोड ते होता, तो इकला 45 ला.
ते एक लागा.
हा, 45 ला एक जोड होता.
अरे एक मिनिट हा, म्हणजे तुम्हाला घ्यायचं बा गोर? हो का? सबस्क्रायबर आहे. ओके, एकच नंबर मित्रांनो, चप्पल गोर आहे, होऊन जाईल कमी जास्त मध्ये.
हा, यावर बसले होईल.
ओके. तर आता ते त्यांची काय सांगितली म्हणले?
यांचे 45. हा आदतच आहे.
45,000 रुपये. ते बी आताच आहे. काही आणेल टांग्याला नाही काय नाही.
नाही, अजून झुपलेलं नाही.
एकच नंबर आहे मित्रांनो, बघू शकता गोरा चप्पल आहे, पटाच्यात लागीच आहे.
नक्की घ्यायचा प्रयत्न करा मित्रांनो. सगळी टेस्टिंग गेस्टिंग करून देते ते.
बघा बघा काढा.
हो हो, नाही अंगावर येईन ते.
हो हो, एक नंबर वासरू आहे.
एकच नंबर.
हा, लांबट लुंबट आहे.
लंबट आहे, एकच नंबर. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
घ्या 93 07 96 38 61.
हा, ओके, या नंबरवर नक्कीच संपर्क साधा आणि हे गोरं घ्यायचा प्रयत्न करा. एकच नंबर मित्रांनो. सपोर्ट किती सांगितलेत काका?
हे जे 45.
45. ओके, धन्यवाद. काका परिचय द्या तुमचा एकदा.
आमचं पण हशम शेख,
हा, राहणार जांभळी.
जांभळी.
एकच नंबर मित्रांनो. हे काय करता, एकच मॉडेल आणता, पण असं मॉडेल आणता का बाजारामध्ये अलगच दिसतं सगळ्यामध्ये. आता हे गोर आणलेलं आहे, तर पटाला पटाला चालणार आहे का?
हा,
तर किती महिन्याचं आहे काय?
12 महिन्याचे
12 महिन्याचं आहे. कोणत्या जातीचं आहे काही?
आहे ते खिलारच आहे.
खिलारमध्ये. एकच नंबर मित्रांनो, बघू शकता. काही याला वाकरा आपलं याला आणले का नांग्याला?
नाही नाही, धरलेच नाही.
धरेलच नाही. एकच नंबर आहे मित्रांनो. याचे ऑफर काय म्हटले?
30,000
चायनाच्या माध्यमातून आला कमी जास्त होईल.
होईल होईल.
मागच्या वेळेस मी एक तुम्ही ढवळा गोर आणला होता एक.
हा हो,
ओके, चप्पलच गोर होता तो पण. एकच नंबर मित्रांनो. पटाला चालण्यासारखे यांच्याकडे गोरे असतात. एकच नंबर गोरा आहे मित्रांनो. एकच आणला होता.
हा एकच आणला.
एक मोबाईल नंबर सांगा तुमचा.
82 63 85 15 17.
हा, ओके. तर ह्या नंबरवर संपर्क साधून एकशे बडकर एक गोरे जाणतात तुम्ही, गोरेचे व्यापार केले मित्रांनो.
गोरे जाणतो आम्ही.
स्पेशल गोऱ्याचे ज्यांना पटाला म्हणा किंवा असा पाळाचा आहे.
रेसीचे वासर, रेसीचे जाणतो वासर, रेसीसाठी वासर.
हा, का म्हटले? रेसीसाठी वासर तुम्ही ठेवतात, पटासाठी यांच्याकडे स्पेशल वासर फेमस असतात. तर नक्की यांच्या नंबरवर संपर्क साधा. एकशे बडकर एक मागच्या वेळेस जर बघितलं ढवळा गोरा होता आणि ह्यावेळेस काळा आणला त्यांनी. एकच नंबर. धन्यवाद.
शाहरुख मिर्झा.
उन्हान चांगले दिसत नाही बोला. हा भैया, परिचय द्या तुमचा एकदा.
शाहरुख मिर्झा, राहणार भानवाडी.
हा, राहणार भानवाडी. आज किती आणले तुम्ही?
दोन आणले.
दोन आणले. तर एकच नंबर गोर आहे मित्रांनो, बघू शकता. तर चालून दाख भाई आम्हाला.
वर.
हा, हो हो, एकच नंबर. किती दाती म्हणे?
बिगर राहत.
बेगर दाते. किती महिन्याचा आहे? पटाला चालू शकतो का?
चालू शकतो.
चालू शकतो.
गरम वासरू.
काल आणली?
काय लत नाही धरेल नाही.
अजून काहीच धरेलच नाही. तर याची काय ऑफर?
हे सांगायचे 30,000 रुपये.
30,000 रुपये. कमी जास्त होईल?
कमी जास्त होईल.
कमी जास्त होईल. ओके मित्रांनो, बघू शकता, एकच नंबर आहे. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
95 79 69 13 21.
हा मित्रांनो, या नंबरवर संपर्क साधा. आणि दुसरा कोणता आहे म्हणे?
हे हो दुसरं.
तो त्याचे काय ऑफर आहे?
त्याचे सांगायचे 25.
2500. एकच नंबर मित्रांनो. तो पण बाहेर राहत नाही ना. एकच नंबर मित्रांनो गोरा.
5.
चपळाचे मित्रांनो गोरे, कोणाला जरा पाहिजे असेल तर नक्की संपर्क साधा. मारीत गिरीत काहीच नाही ना?
काहीच नाही, काहीच नाही. गरीब नाही, काय दोन
तांगेला आणेल नाही कोणतेही. म्हणजे मित्रांनो एक बघू शकता, 1 2 आणि हा 3. एकच नंबर गोरे आहे मित्रांनो. 3 100 बडकर एक आहे. त्यांच्या मोबाईल नंबर यांनी सांगितलेलाच आहे. नक्की संपर्क साधा आणि हे गोरे घ्यायचा प्रयत्न करा. धन्यवाद.
आल्यावर कमी जादा करून देऊ.
आणि व्यवहारमध्ये कमी जास्त होऊन जाईल. ओके
89238304.
ओके, या नंबरवर संपर्क साधून या जोड्या घ्यायचा प्रयत्न करा मित्रांनो. एकच नंबर आहे. धन्यवाद. व्यापारी शेतकरी?
शेतकरी.
शेतकरी आहे. परिचय देतो तुझा एकदा.
हा,
नाव गाव सांग.
ऋषिकेश अण्णा आमराव, शिल्लेगाव.
जाणार शिल्लेगावचा आहे का?
हा
दोन जोडी एक जोडी आणली बा तू.
हा.
तर किती जाती काय?
4 10 6 जाती.
कोणता 4 जात, कोणता 6?
यो 4 आहे, पलीकडं 6 आहे.
6 आहे. कोणत्या कामाला आणू शकतो?
सगळ्या कामाला गाडी वखर.
बकरा उभा टीव्ही.
हा,
एकच नंबर मित्रांनो, चालेल गोरे शेतकऱ्याचे. चालून दाखव भाई आम्हाला
मागू.
इकडं. त्या पोरी बाईशी पोरी थोडं लांब घ्या यार मग कसे गरीब आहे मित्रांनो गोरे चांगले माणसामध्ये चालणार. हो. हाना माराची कोणत्या कांद्याला चालू शकतो?
सगळी गॅरंटी. हा, दोन्ही कांदे.
दो या कांदे. ऑफर किती?
65,000.
65,000. चॅनलच्या माध्यमातून कमी जास्त होईल, होऊन जाईल.
हा, होईन ना.
मोबाईल नंबर सांगा.
9209 319722.
9209 319722. ओके मित्रांनो, ह्या नंबरवर संपर्क साधून नक्की हे जोडी घेण्याचा प्रयत्न करा. चॅनल कमी जास्त होईल ना?
हा, होईन.
ओके, धन्यवाद. प्राधान्य देत असतो मित्रांनो, हे शेतकऱ्याचे बैल आहे. काका परिचय द्या तुमचा एकदा.
बाबासाहेब सीताराम चव्हाण, लासूर स्टेशन.
लासूर स्टेशन प्रॉपरचे.
हा,
हे कोणत्या जातीचे बैल आहे?
हळी.
हाळीचे बैल आहे. एकच नंबर आहे मित्रांनो, मोठ्या कदाचे बैल आहे. किती जाती काय?
कडदात.
कडदाती. तर हानामाराची कामाची कशी?
गॅरंटी आपण पुरे फुल घेऊ शकतो,
कोणतंही काम करून घ्या तुम्ही, ऊसाच्या टायराच्या गाडीला सुद्धा चालेल.
काहीच अडचण नाही.
एकच नंबर आहे मित्रांनो. शेतकऱ्याला तुम्हाला सांगितलं प्राधान्य मी
6 ते 7 वर्षात पोरग बी त्यांना सोडून नेऊ शकतो.
लहान मुलं सुद्धा, बाया माणूस सुद्धा सोडू शकतो.
सगळे लगे.
ओके, याची ऑफर काय म्हटले तुम्ही?
1 लाख रुपये.
1 लाख रुपये. चॅनलच्या माध्यमातून आला तर कमी जास्त होईल का?
होय, होईन ना.
होईल का? मित्रांनो बघू शकता, एकच नंबर बैल आहे. का बैल विकास कारण काय होतं नेमकं?
चारा.
चारा चारा
चारा नाही, पावसामुळे चारा सगळा सडलेला आहे.
सगळा सरलेला आहे. मित्रांनो बघू शकता, पावसानं नुकसान भरपूर केली.
हा.
ओके, ओके, कमी जास्त होईल. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
9404679781.
ओके मित्रांनो, या नंबरवर संपर्क साधून हे हाळीचे बैल घ्यायचा प्रयत्न करा. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, आपल्या युट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज युवा व्यापारी आहे आणि यांनी बघू शकता की एक शेबटकर एक खिलार गोड आणलेला आहे. भैया, तुझा परिचय द्या आम्हाला एकदा.
हा,
नाव गाव सांग.
गोलेगावचा जय शकील शेख.
गोळेगावचे तुम्ही.
गोलेगावचे.
किती आणले आज?
9 बैल आहे आज.
9 बैल आहे.
हा,
तर कोणते कोणते बैल आणले 9 मध्ये?
खिल्लारच आहे पूर्ण.
पूर्ण खिलार म्हणजे तुम्ही खिलारचेच व्यापारी का?
हा, 9 दोन. हा, खिल्लारचे आहे.
ओके, तर तुझ्यापाशी बैल यायचं का किती जाती काय?
हे दोन दात बिघडतात ती.
बिगर जाती.
हा ना, हा पडला.
पटाला चालतो काही? पटाला चालतो, टांगेल झोपेले.
हा, तांगेल झोपलेले आपण. हा,
ओके, मित्रांनो बघू शकता एकच नंबर बैल आहे. हाना मारायची
सगळी गॅरंटी.
सगळी गॅरंटी.
हा
मित्रांनो बघू शकता की एकच नंबर खिलार गोरा आहे. अजून जाती आणि बिगर जाती.
ना बिघडतात ना.
किती महिन्याचं काही अंदाज?
अंदाज आता काय 12-13 महिन्याचा असेल, वर्षाचा.
त्यात एक महिना. ओके, तिची ऑफर काय म्हटले?
ऑफर सांगायला 71 आहे जोडीची.
जोडीमध्ये द्यायची, पण एखाद्या शेतकऱ्याला सिंगल जर पाहिजे असा पाळासाठी तर जोडीमध्ये 71 म्हणताय तुम्ही.
हा, जोडी देऊ ना सिंगल बी. हा, देऊ ना. हा, जोडीमध्ये 71.
ओके, चॅनलमध्ये नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. चॅनलच्या माध्यमातून आलात कमी जास्त होईल.
हा, होईल ना.
ओके मित्रांनो बघू 71 मध्ये जोडीमध्ये हे किती जाती?
हा, हे दोन दात ते बिघडतात.
तो बिगर जाते पलीकडचा आणि 2 जाती.
हा, दोन दात.
मित्रांनो बघू शकता एकच नंबर बैल. थोडं माग होते, चालून दाखवा होता का आम्हाला?
हा, थोडाशी हे सोडी बरं.
बरं दाखवा बरं चालून. हा सोडा ना थोडं, म्हणजे मागून पुढून सगळं दिसणार. मग जे शेतकरी आहे किंवा ज्यांना बैल खरंच घ्यायची तर ते नक्की तुम्हाला कॉल करतील ना.
हे चाबू.
<coughs> एकच नंबर मित्रांनो बैल गोरे. खिलारमध्ये लोकांची जास्त पसंती असते मित्रांनो.
हा,
आणि गोरे खास करून पाळासाठी. आता एक तर आपल्या इकडं करोडी कल्ला करणं पट मारल्याच्यामुळं. ओके,
ए चल आकल.
बैल सुटलेला आहे मित्रांनो. का तुमचा?
95 11 31 93 93.
हा मला फोन. मित्रांनो, या नंबरवर संपर्क साधून हे गोरे आणि आपलं हे बैल, हे गोरा आहे, दुई सगळे गोरेचे मित्रांनो, हे घेण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद. आपल्या युट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण लासुर स्टेशन बैल बाजारामध्ये आलेलो आहे. तुम्ही बघू शकता की आज या व्यापाऱ्याने एक शंभर एक दरवेळेस बैल आणते आणि तुम्ही बघू शकता आज यांनी 3 बैल आणलेले आहे.
गरीब बाबा ते, काय अडचण नाही, गरीब आहे एकदम. बाबुळगाव,
तर परिचय द्या तुमचा एकदा आम्हाला, एकदा आम्हाला मागचा बी बैल दाखवा.
राहुल थोरात, बाबुळगाव.
राहुल थोरात, राहणार बाबुळगाव.
आदत बच्चा, बाबुळगाव.
आज किती आणले तुम्ही?
3 आहे ना.
3 आहे. तर पहिल्याची काय कसं आहे?
याची का?
हा, 40,000 रुपये.
याची 40,000 रुपये.
पटायला चालणार आहे का?
नाही धरला नाही पण चालल.
हा चालन तो. तर किती महिन्याचा आहे काय कसं?
1.5 वर्षाचा आहे.
टांगेल चालू आहे का?
नाही काय आलाच नाही अजून, गॅस नाही ठेवत.
अजून काहीच नाही. तर चॅनलच्या माध्यमातून आलं तर काही कमी जास्त होईल?
हा 100% करू.
ओके. आणि हे जोडी का?
हा ही जोडी
तर ही जोडीच काय ऑफर म्हटले?
95,000.
95,000. किती दाती कसं काय?
तो 4 दाते, 2 दाते.
ह्यो 4 दाते आणि ह्यो 2 दाते. तर हानामाराची
नाही नाही एकदम गरीब आहे, गॅरंटी देऊ, गॅरंटी.
गरीबाची. आणि कामाला कोणत्या गाडीला चालू आहे?
गाडीला चालू आहे. हा वाखराला चालू असेल पण धरले नाही मी.
वाखराला नाही अजून धरलेले नाही तुम्ही. तर किती जाती म्हटले?
तो 4 आहे, हा 2 आहे.
4 ना 2. <coughs> तर तो आम्ही व्हिडिओ काढतो, तुम्हाला काही फायदा होतो का?
हा 2 दाते.
काही शेतकऱ्यांचे फोन येते तुम्हाला?
हा फायदा होतो ना, गिऱ्हाईक येते ना, फोन येते शेतकऱ्याचे.
येते का? तर मित्रांनो बघू शकता की दरवेळेस हे एक से बडकर एक बैल आणतात आणि आपण यांची नेहमीप्रमाणे मुलाखत घेतच असतो. व्यवहारामध्ये कमी जास्त होऊन जाईल.
हा करू कमी जास्त.
ओके. तर मित्रांनो बघू शकता एकच नंबर बैल आहे. काही सोडून दाखवा ना एका आम्हाला चालून दाखवा ना. काऊन का बैलाच क्वालिटी असल्यामुळे आपण निदान बैल कसे चालतात काय मागून पुढून सगळं दाखवावं लागतं.
चाल रे चाल,
बघू शकता मित्रांनो एकच नंबर बैल आहे मित्रांनो. 2 दाती मित्रांनो. ओके. तर मित्रांनो चॅनलमध्ये नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला लासुर स्टेशन बैल बाजार, कांदा मार्केट, धान्य मार्केट याचे व्हिडिओ मी टाकत असतो.
असं घ्या. चल.
द्या तुमचा एकदा.
रामकिशन थोरात, बाबळगाव.
मित्रांनो यांचा तुम्ही बघितलाच असाल की मागं त्यांनी वखराला आपण बैल जोडी आणत होतो त्या त्या एका पाहुण्याला दिली.
पुरे गॅरंटर वाखराची बी, गाडीची बी,
आणि यांच्याकडे एक से बरकर एक बैल असते, क्वालिटी बाज बैल असते. बघू शकता की यांची बैल जोडी चालून दाखवा मामा, एक बैल घ्या तुम्ही, चालून दाखवा.
गाडी वाखराची सारी पोरा स्वाराची पाल
जोडी असली चालतात आम्हाला.
मारित जरा. हा
यांच्याकडे एक से बडकर एक क्वालिटी बाज बैल असतात. नेहमीप्रमाणे यांची एक मुलाखत घेतो असतो आणि यांच्याकडे खास करून खिलारी बैलच जास्त असतात.
अरे
एकच नंबर आहे मित्रांनो बैल.
चाल लई नको दोस्त घाबऱ्या गाडी जास्त पुढे घ्या मामा.
आणि नवीन असल्यामुळं लोक थोडं डचकतात बी बैल थोडे नवीन असल्यामुळे, बघू शकता.
हा
तर काका किती जाती काय एवढं सांगा मला.
चार चार जाते.
4-4 जाती दोन्ही.
हा
कामाला कोणते काम ते काम करेल?
मामा बघ गाडी.
ऑल काम करू शकता तुम्ही.
हा
हानामाराची सारी गॅरंटी व काही एक खांदी असं काही दोन्ही खांदी.
हा ते सारी गॅरंटी नाही, दोन्ही खांदी, दोन्ही खांदी.
तर मित्रांनो बघू शकता एकच नंबर चोपडे बैल आहे. याचे ऑफर काय म्हटले तुम्ही?
सांगायला 1.5 करता कमी जास्त.
1.5. चॅनलच्या माध्यमातून आलेत कमी होईल, 4-5 हजार कमी होईल.
हा 4-5 हजार कमी.
मित्रांनो बघू शकता एकच नंबर बैल आहे.
मारा बेराची लाईक पुरी गॅरंटी.
मारा बिराची पुरी गॅरंटी.
हा चार चाराची
दाता दाखवा आम्हाला. 4-4चे.
क्या करूच राहिलं ते.
हा हा करोला तो साध्या ते का?
ते सहा काढ.
ओके. तर मित्रांनो बघू शकता एकच नंबर यांचे जोडी असतात नेहमीप्रमाणे आपण यांची व्हिडिओ पण घेतो.
ते बी शिवळकडे सुद्धा जात नाही मग.
ओके. तर आमच्या चॅनल म्हणजे आपण व्हिडिओ काढतो काही फायदा होतो शेतकऱ्याचा फोन येतो मला.
हा होतं पण तो राहतच नाही आपण मापातच किंमत सांगितलं त्याच्यामुळे थांबतच नाही.
हा तुमची क्वालिटी बैल असल्यामध्ये पट मी म्हणतो तुमचे एक बी असं बैल बाजार म्हणजे बैल गेला म्हणजे राहायला नसेल तुमच्या समजा आता लोक एवढे बैल झाले बाजार झाले प्रत्येक रविवारी तुमची जोडी विकूनच जाते.
नाही नाही राहतच प्रत्येक रविवारी म्हणजे आपण कोण जात. हा.
ओके. मित्रांनो बघू शकता की तुम्ही अशा प्रकारे बैल भरलेला आहे बैल बाजार अजून भरत पण आहे.
सर पड सर.
आपण सकाळी सकाळी आल्यात कारण हेच की एक से बडकर एक जी टॉप क्वालिटीची बैल असतात ती दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. चॅनलमध्ये नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला लासूर स्टेशन, कांदा मार्केट, धान्य मार्केट आणि बैल बाजार याची व्हिडिओ मी प्रमाणे टाकत असतो.